लाईट लावायला सांग बरं त्याला आधीला.
आधी लाईट लाव. बरोबर लाव. 20 सेकंद झालं तरी ये ना.
दरवाजा ढकल तिकडं.
ओके. या.
कोणच नाही.
येईल, थांब ना. आला का मग?
चालवायचं.
हा, एकदा एकदा हे झालं ना तर मग 50 सेकंद झालं.
नमस्कार मित्रांनो.
कोणाच आलं?
पप्पांचा फोन आहे. आधी जा रे घरी, पप्पा काय म्हणतात ते बघून यायचं.
उचल उचल.
बरं, इथं दोन जण लाईव्ह मध्ये आहेत ना.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेले पहिल्यांदा म्हणजे लाईव्हसाठी आलेले. आपण तुम्हाला म्हणजे सूर्य चंद्र दाखवणार आहे, ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघा. आणि आत्ता
नमस्कार समीर साहेब, समीर मराठे.
हां, समीर मराठे, नमस्कार साहेब. तुम्ही लाईव्ह बघतात, आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट केलेला आहे तुम्ही, म्हणजे चांगला सपोर्ट चालेल समीर सरांचा, आणि असंच आपल्याला सपोर्ट करीत राहा तुम्ही.
तर आत्ता आपण वरती घराच्या टेरेसवरती आलो आहोत आणि मस्त असा चंद्र निघालेला आहे. तर तुम्ही पहा, एकदम शुभ्र असं आकाश आहे आणि चंद्र मस्त चमकतोय. ठीक आहे, जे जे कोणी नवीन जॉईन झाले असतील चॅनलला तर त्यांनी सबस्क्राईब करा. तर आता Sagan Lande सोबत बोलू. काय सगन सर, कसे आहात तुम्ही?
तर नाही नाही, आम्ही म्हणजे ते तुमच्या सपोर्ट केल्यामुळं आम्ही तुमचं भरपूर असा आभार आहेत आणि तुम्ही असंच सपोर्ट करीत राहा, म्हणजे आपण जेणेकरून जास्त व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. जॉईन करून झालेले.
4 जण जॉईन आहेत. तर तुम्ही आता गणपतीच्या गणेशोत्सव पाहण्यासाठी पुण्यामध्ये आलता, तर कसं वाटलं तुम्हाला?
हां, भरपूर असं नाही, आम्हाला पण चांगलं वाटलं आणि व्हिडिओ पण बनवायला पण चांगले असे बनवलेत, ते तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. कारण गणपतीचे विसर्जनाचे, परत गणपतीचे मिरवणूकचे, असे भरपूर असे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, आपण पुण्यामधलं काही कव्हरेज केलेलं आहे चॅनलवरती.
गणपती उत्सवाचं कव्हरेज केलेलं आहे, तर त्याचे व्हिडिओ आपण चॅनलवरती टाकलेले आहेत, ते तुम्ही पहा. तुम्हाला आवडले असतील तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. काही मिरवणुकीचे पण आपण विसर्जनाच्या मिरवणुकीचे 2-3 व्हिडिओ कव्हर केले, ते पण चॅनलवरती आहेत. तर जे नवीन जर आलेले आहेत, जॉईन झालेले आहेत लाईव्ह स्ट्रीमला, तर त्यांनी आपल्या लाईव्ह स्ट्रीमला लाईक करायचे आणि सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असंच चालू राहू द्या नवीन नवीन व्हिडिओसाठी. बाकी काय म्हणताय, गावाला उद्या जाणार आहे?
बाकी हा, उद्याला गावाला चालले प्लॅन. म्हणलं गावाकडचे दोन चार चांगले असते तुम्हाला. आत्ता व्हिडिओ टाकायचा प्लॅन चाललेले.
तर जेव्हा Sagan lande गावाला जाईल त्यावेळेस ते गावाकडच्या मंदिरांचं हे करणार आहेत, व्हिडिओ टाकणार आहेत.
बघू.
आपल्या मावळ पट्ट्यातील, जुन्नरच्या मावळ पट्ट्यातील जी जी गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथच्या मंदिरांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. खूप जुनी अशी मंदिरं आहेत. तर तुमच्याकडून असाच सपोर्ट चालू राहील अशी अपेक्षा ठेवतोय आपण. तुमचं प्रेम असंच चालू राहू द्या.
तू
तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण थांबतोय आता इथे. धन्यवाद.
येते बरं का.